बायबल वाचल्यानंतर मी आणखीनच उत्सुक झालो. मग देव बोलला, आपल्या प्रतिरूपाचा व आपल्याशी सदृश असा मनुष्य आपण करू. परमेश्वर फक्त एकच पिता आहे. मग बायबल का म्हणते आपल्याशी सदृश असा मनुष्य आपण करू? उत्पत्ति मधील आपण हे त्रैक्याला दर्शवते, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा. बायबल तज्ञ याच निष्कर्षावर पोहोचतात. मात्र त्यांचा दावा की उत्पत्ति मधील आपण तीन परमेश्वर, पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याला दर्शवते, हे दाखवते की ख्रिस्ती धर्माचे एक मूलभूत सत्य असलेल्या त्रैक्यबद्दल त्यांना कमी समज आहे. या आपण एका एकपात्री नाटकाबद्दल विचार करूया, जेथे एकच अभिनेता वडील, मुलगा आणि डॉक्टर या तीन भूमिका साकारतो. एका एकपात्री नाटकाप्रमाणे जेथे एक अभिनेता तीन भूमिका साकारतो. पिता परमेश्वराने पित्याच्या युगामध्ये यहोवाच्या नावाने पित्याची भूमिका साकारली आणि पुत्राच्या युगामध्ये येशूच्या नावाने पुत्राची भूमिका साकारली आणि पवित्र आत्म्याच्या युगामध्ये पवित्र आत्म्याची भूमिका साकारली. जरी परमेश्वर प्रत्येक युगामध्ये एका वेगळ्या नावाने आणि वेगळ्या रूपाने प्रकट झाले, तरी देखील ते फक्त एकच पिता परमेश्वर आहेत. पिता परमेश्वर, पुत्र परमेश्वर आणि पवित्र आत्मा परमेश्वर हे एकच पिता परमेश्वर आहेत. हे त्रैक्य आहे जे ख्रिस्ती धर्माचे एक मूलभूत सत्य आहे. मग पिता परमेश्वर जे फक्त एकच आहेत, त्यांनी आपण का म्हटले किती परमेश्वर आहेत? मग देव बोलला, आपल्या प्रतिरूपाचा व आपल्याशी सदृश असा मनुष्य आपण करू. देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला. नर व नारी अशी ती निर्माण केली. बायबलनुसार नर व नारी परमेश्वराच्या प्रतिरूपामध्ये निर्माण करण्यात आले होते. नराचे अस्तित्व पिता परमेश्वराच्या अस्तित्वाला सिद्ध करते. मग परमेश्वराच्या प्रतिरूपामध्ये निर्माण करण्यात आलेल्या नारीबद्दल काय? ती सिद्ध करते की माता परमेश्वर अस्तित्वात आहे. आपल्याकडे फक्त नर स्वरूपातील पिता परमेश्वरच नसून नारी स्वरूपातील माता परमेश्वर देखील आहे.
मात्र माता परमेश्वरावर विश्वास ठेवणारे कोणतेच चर्च नाही. जरी बायबल माता परमेश्वराच्या अस्तित्वाची साक्ष देते, माता परमेश्वरावर विश्वास ठेवणारे चर्च का नाही? सत्य नेहमी जवळ असते. माता परमेश्वर, ज्यांनी सुरुवातीपासूनच पिता परमेश्वरासोबत स्वर्ग आणि पृथ्वीला निर्माण केले, पवित्र आत्म्याच्या युगामध्ये शरीरामध्ये प्रकट झाल्या आणि बायबलच्या भविष्यवाणीनुसार सार्वकालिक जीवन देत आहेत.